उन्हाळा चालू झाला की आपल्या ट्रिप चालू होतात. सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, अक्कलकोट, शनी शिंगणापूर, मुंबई गेट आणि अशाच बऱ्याच अशा लांब लांबच्या ट्रिप असतात आणि फॅमिली ट्रिप आपण काढत असतो. आणि जात असताना सामानाबरोबर आपण एक वस्तू घेतो म्हणजे भडंग. भडंग अतिशय टेस्टी, पचायला हलका आणि चमचमीत लागणारा भडंग आपण आज घरी तयार करणार आहोत. कारण की आमच्याही घरी काहीतरी अशीच लगबग चालू आहे ट्रिपला जाण्याची. तर त्यासाठी इथं घेतल्या चिरमुरं. तर चिरमुरंसुद्धा घेताना पांढरं शुभ्र घ्यायचं नाहीत, अगदी ती काळपट किंवा थोड्या अशा रंगाचे असतात अशी चिरमुरंच खूप छान चवीला लागतात भडंगासाठी. तर बाजारातून हे 2 पॅकेट आणले आहेत. थोडंसं ट्रिपला जायची तयारी आहे आमची आणि त्यासाठी आपण नेत असतो तिखट शंकरपाळी, गोड शंकरपाळी, चकली किंवा भडंग अशा बरेच असे प्रकार आहेत की एकदम चुरुमुरू आपण खात असतो. त्यातलाच मी आज भडंग करणार आहोत. एकदम चमचमीत अगदी साधी सिंपल रेसिपी आहे. तर बघा इथं घेतलं आहे भडंग 2 पाकिट चाळून घ्यायचं, म्हणजे जी घाण असते आतलं तर थोडंसं खसपट असू दे किंवा माती असते, पांढऱ्या मातीमध्ये चिरमुर भाजलं जातं, त्यातली थोडीशी माती असते ती सुद्धा ह्याच्याद्वारे जाते, घाण निघते. आणि अशा प्रकारे सर्व इथं चिरमुरं निवडून घेतले आहेत आणि राहिलेली माती बघा इथं, तर खडे वगैरे असतील तर ते सुद्धा निवडून घेतले तरी सुद्धा चालतात. तर निवडायचं काम झालं आहे. तर भडंगामध्ये दोन ते तीन वस्तू खूपच महत्त्वाच्या असतात, त्या म्हणजे शेंगदाणे, करपलेले असे करपूस कुरकुरीत असे शेंगदाणे, करपलेला कढीपत्ता आणि तिसरं म्हणजे करपूस असा लसूण. तर ह्या तिन्ही गोष्टी या भडंगामध्ये व्यवस्थित असल्या, भरपूर असल्या ना, भडंग म्हणजे जबरदस्तच कुरुम कुरुम असा. तर पहिल्यांदा भडंग हा मी लाल तिखटाचा करणार होतो, लाल काश्मीर मिरची पावडर घालून झणझणीत असा भडंग तयार करणार होतो. पण आणि विचार केला की लहान पोरं संकट आहेत, आपण खाताना ती तर काय आपल्याला खाऊन देणार नाही, तोंडाकडे बघत बसणार, ते खाल्ली ते रडणार आणि आपल्या ट्रिपची पूर्ण मजा घालवणार. म्हणून त्यासाठी फक्त कमी तिखटाच्या मिरच्या आणल्यात आणि बारीक कटूर करून घेतल्या आहेत. तर मोठा मोठा लसूण असा खलबत्त्यामध्ये काच काच असा चेचून घेतला आहे आणि मोठा मोठा चेचायचा बरं का, बारीक चेचायचा नाही. आणि भडंग करायला सुरुवात केली आहे. जरा तेलाचा इथं जास्त वापर केला आहे, नंतर आपण कमी कमी करणार आहोत, निम्म करणार आहोत. तर पहिल्यांदा तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर शेंगदाणा घातल्यात भरपूर असं. तर शेंगदाणा असलं नाही त्या भडंगामध्ये तर वेगळी चव लागते बरं का. कुरकुरीत असं शेंगदाणा तळून घेतले आहेत आणि ते शेंगदाणेच जाळीमधून तेल सोडण्यासाठी घेतले आहेत. तर चांगले कुरकुरीत असे 2 मिनटंच कडकडीत तेलामध्ये, जास्त वेळ नाही, 2 मिनटंच तळून घ्यायचे. 2 मिनटामध्ये हे शेंगदाणा चांगलं कुरकुरीत तळले जातात आणि छान टेस्ट लागते. तर तुम्ही सुद्धा प्रवासामध्ये जाताना काय काय नेता ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि sonali kitchen बघायला तुम्हाला आवडत असेल तर sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब करून जा बरं का. तर नंतर घेतल्या आहेत बारीक चिरलेल्या मिरच्या. मिरच्या थोड्याशा तिखट कमी घेतल्यात, तर तुम्हाला झणझणीत आवडत असेल तर तुम्ही तिखट मिरच्या वापर केला तरीसुद्धा चालतं. तर कमी तिखटाच्या ह्याच्या मिरच्या घेतल्या आहेत. किंवा काय होतं खाताना लहान पोरं तोंडाकडे बघतात आणि त्यांना एक चिमट द्यायला लागतेच, नाहीतरी आपल्याला खाऊन देतच नसतात. त्यामुळे इथं पिवळा भडंग केला आहे. तर हे आता कोरपूस अशा चिरलेल्या मिरच्या तळलेल्या हा घालून घेतल्या आहे त्या चिरमुऱ्यामध्ये. कढीपत्तासुद्धा घेतला आहे. इथं थोडासा वाळला कढीपत्ता होता, ओला असला तर खूपच छान टेस्ट येते, वाळल्यानं सुद्धा चालतो. तर वाळल्याला कढीपत्ता घातला आहे चांगला, तो सुद्धा एक अर्धा मिनटं हा तळून घेतला आहे. अर्धा मिनटामध्ये हा वाळला कढीपत्ता चांगलाच कुरकुरीत झाला आहे आणि तो सुद्धा कढीपत्ता घातला आहे. तर ह्या भडंगामध्ये वाळल्याला कढीपत्ता कुरकुरीत असं हे लसूण भाजलेला खूपच छान टेस्ट देतो बरं का. तर नंतर घेतला आहे डाळा. डाळा थोडा तळायची गरज नसते, पण थोडासा मला करपूस पाहिजे होता, लालसर पाहिजे होता, त्यामुळे थोडंसं तेलातून एक 2-3 सेकंदच असा भाजून घेतला आहे, तळून घेतला आहे. आणि महत्त्वाचा म्हणजे तीच आपला पार्ट जबरदस्त असा लसूण, लसणाचा किती वापर केला आहे बघा, भरपूर असा लसूण घातला आहे. लसणामुळं ह्या भडंगाला 100 गुणा चव येते बरं का. हा लसूण चांगला असा लालसर तळून घ्यायचा, एकदम कुरकुरीत असा की ह्या चिरमुऱ्याबरोबर लसूणसुद्धा असा कुरकुरीत लागला पाहिजे. तर हा लसूण 2 ते 3 मिनटं असा बारीक गॅस करून तळून घेतला आहे आणि हा तळलेला लसूण घालून घ्यायचा ह्या भडंगामध्ये. तर ह्यातलं आपण आता तेल करणार आहोत निम्मं, तर कमी करायचं हे, एवढं तेल घालायचं नाही, वापरायचं नाही, नाहीतर काय होतं तेलकट असा भडंग होतो आणि घसा धरू शकतो किंवा प्रवासाला जात असतो, त्यामुळे तेलकट पदार्थ आपण खाणे टाळलंच पाहिजे. तर हे तर कमी तेलामध्ये भडंग आपण करत आहोत, पिवळा असा कमी तिखटाचा. आणि तेल भरपूर असं कमी केल्यानंतर त्यामध्ये भरपूर अशी मोहरी टाकली आहे, जिरं टाकलं आहे आणि नंतर घातलं आहे हळद. तर ह्या दोन्ही गोष्टी चांगल्या टणटण उड्या मारल्या की हळद घातली आहे. हळदसुद्धा घातल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा, की नाहीतर काय होतं हळद एकदम लालसर किंवा करपली जाते. आणि नंतर घालायचं चवीपुरतं मीठ. तर तुम्ही साखरसुद्धा घालू शकता, पिट्टी साखरेचा वापर करू शकता. तर आम्हाला साखर बिकर असलं काय आवडत नाही, आमच्यात लगेच नाक मुरडतात, लगेच ती आमच्यात तिखटवाली माणसं आहेत, त्यामुळे इथं साखरेचा उपयोग केला नाही. हळद घातली आहे आणि आता हळद घालून मीठ घालून आणि हा मोहरी आणि जिऱ्यांचा चांगला छान डान्स झाल्यानंतर हा सर्व माल मसाला चिरमुऱ्यामध्ये घालून घेतला आहे. तेलाचा अगदी थोडासा वापर केला आहे बघा इथं. आणि हे सगळं माल मसाला आपण मिक्स करून घेणार आहोत. तर ह्या पॅनला लागलेलं सुद्धा तेल आपण हे करणार आहोत, कारण की आपण आहे महिला, अजिबात काय वाया घालून देत नाही. त्यातलं सुद्धा मसाला चांगला चाटून पुसून हा चिरमुऱ्याला लावून घेतला आहे. आणि थोडंसं गरम असतं, पहिल्यांदा घ्यायचं उलटण्याच्या साहाय्यानं हे आता मिक्स करून, नाहीतर लगेचच हात घालायचा नाही, चटका बसण्याची शक्यता असते. गरम असतं सगळं. आणि थंड झाल्यानंतर थोडंसं आता हाताच्या साहाय्यानं हे मिक्स करून घेत आहे. खमंग असा आपला हा चिरमुऱ्याचा भडंग तयार झाला आहे, पिवसळ असा. आणि ही रेसिपी आपल्याला कशी वाटली आणि तुम्ही सुद्धा प्रवासाला जाताना असंच काहीतरी करून घेऊन जाता का चटपटीत? आणि सगळ्यांच्याच आवडीचा हा हे आहे बरं का पदार्थ आहे बरं का, एकदम खमंग असा भडंग.
कुठेही जायचं, प्रवासाला जायचं म्हटल्यानंतर घरातले साहित्यच घेऊन जात जावा. तिखट शंकरपाळी, गोड शंकरपाळी किंवा भडंग, लाल तिखट भडंग असेच घरगुती पदार्थ घेऊन जावा. बाहेर तर आपल्याला भरपूर मिळतात, पण कशा पद्धतीनं असतात ते आपल्याला माहीत नसतं आपल्या डोळ्यामाघारी. तर घरगुती आपल्या हायजीन असं हे भडंग तयार झालं आहे आणि त्यावर घातले आहे आपला चाट मसाला. छान टेस्ट देते चाट मसाला. तर चाट मसाला आणि एकदा ते आमचूर पावडर असते ते सुद्धा घातल्यानंतर ह्या भडंगाला छान चव येते. तर इथं मी फक्त चाट मसाला घालून हे मिक्स करून घेत आहे. तर आपली ही भडंग मस्त झालं आहे. ही भडंगची रेसिपी तुम्ही सुद्धा नक्कीच अशा पद्धतीने ट्राय करा आणि आपलं असंच sonali kitchen पाहत राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.